आई माझी काळूबाई या मालिकेच्या आगामी येणाऱ्या नवीन प्रोमोमध्ये आपण बघणार आहोत, एक मोठा कावळा येतो आणि त्या महिलेच्या अंगावर येऊन बसायला पाहतो. तेवढ्यात ती म्हणते की जा इथून. तेवढ्यात ती काय करते, तिच्या अंगावर पाणी फेकते. तेवढ्यात तो कावळा येऊन खाली जमिनीवर पडतो आणि तिचा मृत्यू होतो. तेवढ्यात तिकून ती पळून जाते आणि इकडं विराट हा टेन्शनमध्ये असतो आणि तो सांगत असतो की बघ आता माझा प्लॅनमध्ये नक्की फसणार आर्या, म्हणजेच आता तिच्या मृत्यूची जी टायमिंग आहे ती माझ्या हातात आलेली आहे की तिचा टायमिंग काय ठेवायचा मरण्याचा, असं तो सांगत असतो. तर इकडे आर्या ही खूप टेन्शनमध्ये असते आणि आर्याला आता वाटत असतं की विराटचा जो अंत आहे तो लवकर संपणार आहे असं तिच्या मनात सुरू असतं, म्हणजे ते सांगत असते. आता येण्या येणाऱ्या आगामी भागात काय होणार मित्रांनो, आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि या सिरियलचे सर्व एपिसोड बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब लाईक करा.